आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत.
नमस्कार, आपण पाहता सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
उमरी तालुक्यातील नागठाणा बुद्रुक दिनांक अकरा फेब्रुवारी मंगळवारी रोजी अतिशय लाजिरवाणी व माणुसकीला काळीमा फासणारी नागठाणा गावात घटना घडली. इयत्ता बारावीची परीक्षा चालू असताना आरोपी साहेबराव यांच्या मानसिक व शारीरिक त्रासाला कंटाळून लक्ष्मी सोळंके हिने फाशी घेतली. आरोपी साहेबराव हा अनेक दिवसांपासून मानसिक व शारीरिक त्रास देऊन तिला ब्लॅकमेल करत होता. मुलगी कपडे बदलत असताना फोटो काढून तुझे फोटो सर्वांना दाखवतो म्हणून धमकी देत होता. वर्षभरापासून तो मुलीला ब्लॅकमेल करत होता. आरोपीच्या जाचाला कंटाळून मुलीने घरासमोर असलेल्या लिंबाच्या झाडाला साडीने गळफास घेतला. पोलीस पाटील व इतर पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना खबर न देताच लावली विल्हेवाट. आरोपी वेळोवेळी तिच्यावर अत्याचार करत होता. तिच्या भावाने त्या व्यक्तीला समज घातली तरी तो ऐकायला तयार नव्हता, म्हणून तिने या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. त्या मुलीच्या आत्महत्येस आरोपी साहेबराव गायकवाड हाच एकमेव आरोपी आहे. आम्हाला न्याय द्या म्हणून समाजा बांधव समाज बांधवांनी पोलीस स्टेशनला तक्रार देऊन गुन्हा उशिरापर्यंत नोंदवला. आमच्यावर अन्याय झाला व माझ्या मुलीला कुठल्याही नातेवाईकांना न बोलवता त्यांच्या अंत्यविधी सरपंच, पोलीस पाटील यांच्या समक्ष संपूर्ण गावातील लोकांच्या दबावाखाली करण्यात आला. आजूबाजूच्या नातेवाईकांना न कळविता अंत्यविधी केला. अशा हैवान माणसांना फाशीची फाशीच द्यायला हवी, सर्व नात नातेवाईकांनी व समाज बांधवांनी व्यक्त केले.
नागठा नागठाणा या ठिकाणी जी घटना घडलेली, मुलीवर जो अत्याचार झालेला आहे, त्याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी अखिल गिसाडी समाजाचा अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण.
नाव?
मी पुण्यावरून इकडं या मुलीवर अत्याचार झाला हे समजल्यामुळं मी इथं नांदेड नागठाणा या भागामध्ये येऊन मला ज्यावेळेस समजलं की एका मुलीवर रात्रीच्या वेळेस अ, शौचासाठी उठल्यानंतर बाहेर तिला एक अ, अभ्यास करत असताना ती बाहेर आली आणि ते शौच करायला बाहेर आल्यानंतर तिच्यावर काही अतिप्रसंग झालेला असं समजतंय. त्यानंतर त्याच्या अगोदर त्या एक कुठला तरी तिथला स्थानिक मुलाने त्या मुलीला ब्लॅकमेल करण्याचा केले आणि त्याच्या माध्यमातून ती बऱ्याचशा वेळेस आईबरोबर तिने शेअर केलं होतं की मला हा त्रास अ, अ, बोलतोय किंवा ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न ब्लॅकमेल करतोय म्हणून हा विषय झालेला असताना तिच्या आत्ता तिने अचानक.
आईवडिलांची एकदम हालाकीची परिस्थिती आहे. त्या तिथं हे कुटुंब राहत असताना तिने अचानक परवा दिवशी रात्रीच्या शौचालय उठल्यानंतर तिने परत घरात गेली नाही म्हणून बहिणीने तिला पाहिलं तर ती दिसली नाही म्हणून ती बाहेर येऊन पाहिली तर तिचा एक मृतदेह अर्धमूर्त झालेला अवस्थेत तो तिथं खाली बसलेला आणि गळ्यात दोरी अशी बांधल्यासारखी फाशी दिल्यासारखी पद्धतीत ती होती. आणि नंतर तिने सगळा आरडाओरडा सगळ्या कुटुंबाने त्यांना खाली उतरवलं, आरडाओरडा केला आणि नंतर सगळ्या गाव गोळा करण्याचा प्रयत्न केला की तिला उपचार भेटावा यासाठी प्रयत्न केला, परंतु तिथं चार वाजेपर्यंत तिथं स्थानिक लोकांनी कोणी सहकार्य केलं नसल्यामुळं त्या पोलीस भरतीसाठी बारावीची परीक्षामध्ये चांगल्या उत चांगल्या मार्काने उत्तीर्ण व्हावी, चांगल्या टक्केवारीने आणि पोलीस भरती व्हावी, आईबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी घिसाडी समाजाची एक मुलगी भरपूर कष्ट आणि अंधारामध्ये अभ्यास करून सुद्धा आपला अभ्यास पूर्ण करणं या अवस्थेत असताना सुद्धा तिचा असे काल दुर्दैवी म्हणजे अकरा तारखेला दुर्दैवी असा मृत्यू झाला. परंतु तिथल्या स्थानिक नेत्यांनी जो सरपंच, पोलीस पाटील किंवा तिथले काही राजकीय हस्तक्षेप असणारे ग्रामसदस्य वगैरे या लोकांनी कुठल्या प्रकारे पोलिसांना कळवल्या गेलेलं नाही आणि त्यांनी कुठल्याही प्रकारे आईबाप अडाणी असल्यामुळं कुठलं त्यांना समजलं नाही, परंतु त्यांनी तो परस्पर मृतदेह अंतिमविधी केला. आणि घिसाडी समाजामध्ये असं आहे घिसाडी समाजामध्ये असं आहे की ज्या मुलीचं किंवा मुलाचा विवाह झालेला नसेल त्या मुलाला किंवा मुलीला अग्निडाग दिल्या जात नाही, परंतु गावकीच्या काही दबावामुळं त्या मुल तिथल्या लोकांनी त्यांच्या कुटुंबियाचा कुठलाही सल्ला न घेता तिचा अग्निदहन केलेलं आहे, म्हणजे त्यांनी पुरावा पूर्णपणे नष्ट केलेला आहे. ह्याच ही सेम अशी कंडिशन you पीमध्ये मागे दोन तीन महिन्यापूर्वी झालेली आहे, तिची पुनरावृत्ती महाराष्ट्रात झालेली आहे. याचा आम्ही घिसाडी समाज पूर्णपणे महाराष्ट्रभर आम्ही निषेध व्यक्त करणार आहे. आणि आता आम्ही जे इथं उमर उमरी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आलो होतो आलेलो आहे आणि तिथं आम्हाला माने साहेबांनी यांनी भरपूर सहकार्य केलं. त्याचप्रमाणे त्यांनी परिपूर्ण चौकशी करून आम्ही या मुलीला न्याय देऊ आणि त्यासाठी आम्ही पाहिजे ती टीम आम्ही कामाला लावू, पण आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याकरता आजच्या दिवशी आम्ही त्यांना एक निवेदन देणार आहे. त्याच्यानंतर आम्ही आजच्या दिवशी आम्ही सगळे त्यांना परत जातो. लवकरात लवकर त्यांनी एफ आय आर नोंद करून घेतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि पूर्ण चौकशीला आम्ही पुढे जाणार आहे.
आरोपीला अटक केलं का आतापर्यंत?
आरोपीला आतापर्यंत अटक केलेलं नाही आहे.
हा.
त्या आरोपीचं आम्ही त्यांना नाव सांगितलेलं आहे, ज्यांनी ज्या मुलीला ब्लॅकमेल करत होता त्या मुलाचं आम्ही त्यांना नाव सांगितलेलं आहे.
किती दिवसात अटक करतो म्हणजे पोलीस प्रशासन?
ते म्हटले की आम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये त्यांना अटक करतो.
तुमची पुढची भूमिका काय आहे?
आमची पुढची भूमिका असं असणार की आमच्या जर मुला मुलीला जर असा अन्याय अत्याचार होत असेल आणि असं जर घाणेरडा प्रकार होत असेल तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन छेडू आणि लवकरात लवकर आम्ही याचा हे करणार आहे की बाबा नांदेडमध्ये आम्हाला आंदोलनाची उर अ, पुनरावृत्ती करू नये, कारण आमचा समाज आम्ही रस्त्यावर उतरत नाही, पण ज्या दिवशी रस्त्यावर उतरतो त्या दिवशी मैदान जाम करत असतो. हा घिसाडी समाजाची एक वे अ, खासियत आहे.
भैया, तू समोर.
हा.
नाही नाही, त्यांची घ्या.
फोन बंद करा यार, काय नाही पडून टाका तिकडे.
आजी. नाही नाही, बोला तुम्ही, बोला.
तुम्ही बोला, मग त्याच्याकडे आपल्या मुलीचे नाते काय आपलं?
बोला तुम्ही. तुमचं नाव सांगा.
मी मुलीचा सख्खा भाऊ आहे, मोठा भाऊ. ती लहान बहीण होती माझी. नाव माझं गोविंद राम सोळंके, नागठाणा बुद्रुक रहिवासी आहे मी. माझ्या जे काही माझ्या बहिणीसोबत दुष्कर्म किंवा काही अत्याचार केला असेल त्याला फाशीची सजा मिळायला पाहिजे. म्हणून माझ्या बहिणीला अन्याय न्याय मिळाला पाहिजे, हेच हा माझी प्रशासनास विनंती आहे.
मिळाला.
आणि यापुढून माझ्या समाजा किंवा माझ्या कुटुंबावर कोणी काही दबाव टाकत आहेत, परंतु इथून काही झालं तर याचा जिम्मेदार प्रशासन राहील.
गावात राहणार कसं करणार तुम्ही?
नाही, गावात मी आता राहू शकत नाही, कारण गावात माझ्यावर खूप अन्याय केलाय गावातील काही व्यक्तींनी. आत- त्याचं काही मी नाही राहू शकत गावात, मला स्थलांतरित करून द्यायचं.
मावशी, आपण काय बोलू सांगू शकता याच्याविषयी?
नाव चांगुना हरिचंद पवार, मी राहते बरबडला. हे आमच्या लोकांच्या मुलीसोबत असं अत्याचार झालाय, त्याला न्याय भेटाव अशी माझी नम्र विनंती.